नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आपला आजचा जो व्हिडिओ आहे लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत 2100 रुपये संदर्भामध्ये आहे. तुमच्या बऱ्याच कमेंट आल्या, ताई आम्हाला सरकारने सांगितलं होतं 2100 रुपये देणार, पण अजूनही सरकार आम्हाला 2100 रुपये देत नाहीये, कधी देणार आहेत आम्हाला 2100 रुपये? तर आज या व्हिडिओमध्ये फक्त आणि फक्त 2100 रुपये संदर्भातच माहिती दिलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं क्लिअर उत्तर मिळेल. तुम्हाला प्रश्नच राहणार नाही कुठेच की 2100 रुपये आम्हाला कधी आणि कसे मिळतील. या सगळ्या प्रश्नांचं उत्तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. व्हिडिओ अगदी छोटा आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. आणि अजून एक, माझे व्हिडिओ पाहता आणि सबस्क्राईब करत नाही, असं का करता तुम्ही मला नाही माहिती, पण मला असं वाटतंय जर तुम्हाला आपली माहिती आवडत असेल आणि जर तुम्ही आपले व्हिडिओ पाहताय तर कमीत कमी शेअर तरी करा, सबस्क्राईब नका करू. पण इतर महिलांनाही तुमच्यासारखेच प्रश्न पडलेले आहेत, तुम्हाला माझ्याकडून तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळतं पण त्यांना नाही मिळत, म्हणून इतर महिलांपर्यंत शेअर जरूर करा. तर विषयाला सुरुवात करूया. तर विषय असा आहे की 2100 रुपये जे आहेत ते आपल्याला अगोदर शिंदे साहेबांनी सांगितले, आपल्या देवाभाऊंनी सांगितले आणि सगळेच आपले मंत्री जे आहेत ते सांगत असतात की योग्य वेळ आली की आम्ही 2100 रुपये देणारच आहोत तुम्हाला, म्हणजे सरकार तुम्हाला 2100 रुपये देणार आहे, आज ना उद्या तुम्हाला देणारच आहे, बरोबर, इथे कुठेही डाऊट नाहीये. दुसरा मुद्दा, ही योजना कधीही बंद होणार नाही. ज्या काही अफवा पसरवलेल्या आहेत त्या अफवांना धुडकवून लावा, कुठेही विनाकारण तुमचे जे आहे ते गैरसमज करून घेऊ नका. या संदर्भात मी व्हिडिओ शेअर केलेला आहे की ही योजना कुठेही बंद होणार नाही. आलं लक्षात? आता येऊ डायरेक्ट 2100 रुपये तुम्हाला जर सरकारला द्यायचे असतील तर काय प्रक्रिया आहे. तुम्हाला माहिती आहे मागच्या मार्च महिन्यामध्ये आपलं जे आहे ते अधिवेशन झालं. आपल्या मार्च महिन्याच्या अधिवेशनामध्ये पुढं म्हणजे एप्रिलपासून पुढं आपल्या एक वर्षासाठी जे आहे ते निधी जो आहे तो मंजूर करण्यात आला, म्हणजे एक वर्षासाठी निधी मंजूर करण्यात आला आणि आताही आपल्याला तसंच वितरण होत आहे एक वर्षासाठी, अजून एक वर्ष झालं नाही. आता आपलं जे अधिवेशन आहे ना ते आता आहे मार्च महिन्यात, म्हणजे जे मी जे मगाशी सांगितलं ते 2025चं अधिवेशन सांगितलं, आता जे येईल मार्च महिन्यामध्ये ते 2026ला आपलं अधिवेशन होणार आहे मार्च महिन्यात. अजून तारीख तरी आलेली नाही, पण तारीख आल्यावर मी तुम्हाला सांगेन. आता त्या अधिवेशनामध्ये विविध योजनांसाठी वेगळा वेगळा निधी मंजूर केला जातो. अजून जेवढेही आपले सरकारचे काम असतात राज्य सरकारचे, बरोबर, त्या कामांसाठी जो निधी लागतो तो तिथेच अधिवेशनामध्ये मंजूर केला जातो, बरोबर. त्याच पद्धतीने आता आपली ही जी ladki_bahini_yojana आहे तेव्हा तिथे आपल्या ह्या लाडकी बहीण योजनेसाठी पुढे एक वर्षाचा निधी मंजूर केला जाईल. आता जेव्हा हा निधी मंजूर त्या ठिकाणी होईल तेव्हा मंत्रिमंडळाचा निर्णय होईल, मंत्रिमंडळाची बैठक होईल, जे काही असेल, बरोबर. त्यानंतर जर सरकारला वाटलं की आता आमच्या लाडक्या बहिणींना 2026 पासून पुढच्या एक वर्षासाठी किंवा पुढं 2100 रुपये आम्हाला द्यायचे आहेत, तर तेव्हा तो तिथे सरकार निर्णय घेईल. कुठं? आपल्या अधिवेशनामध्ये तो निर्णय होईल की आम्ही आता आमच्या लाडक्या बहिणींना इथून पुढे 2100 रुपये देणार आहोत. मग एप्रिलपासून असेल किंवा पुढच्या मे महिन्यापासून असेल, जेव्हापासून पण असेल ते, बरोबर. जेव्हा तो निधी मंजूर होईल, जेव्हा GR वगैरे येईल त्याच्यानंतर तुम्हाला ते 2100 रुपये मिळणार आहेत. जोपर्यंत मंत्रिमंडळाचा निर्णय होत नाही, तो प्रस्ताव जोपर्यंत पास होत नाही, तोपर्यंत तुम्हाला 2100 रुपये मिळत नाहीत. आता ह्याच्यामध्ये कुठं निधी वगैरे कमी पडत असेल तर मग केंद्र सरकारच्या माध्यमातून किंवा मग पुरवणीच्या अंतर्गत हा निधी जो आहे तो एकत्र केला जाईल. त्यानंतर मग तुम्हाला ते सगळं बघून त्याच्यानंतर तो निधी पूर्ण 2100 रुपये प्रमाणे एक वर्षासाठी जेवढा निधी लागणार आहे ना 2100 रुपये प्रमाणे तेवढा निधी मंजूर केला जाईल अगोदरच मार्च महिन्याच्या अधिवेशनात आणि त्यानंतर तुम्हाला ते 2100 रुपये मिळणार आहेत. म्हणजे त्याच्यातनं तुमच्या लक्षात आलं असेल की आपला सगळ्यात महत्त्वाचा जो पॉइंट आहे आता मार्च महिन्याचं अधिवेशन आहे. मार्च महिन्याचं अधिवेशन झालं, त्याच्या अधिवेशन जेव्हा सुरू होईल तेव्हा आपल्याला ही सगळी अपडेट क्लिअर होणार आहे. एक 1500 रुपयेच मिळणार आहेत का 2100 रुपये मिळणार आहेत, बरोबर. आता ही सगळी अपडेट आपल्याला मार्च महिन्यामध्ये मिळेल. त्यामुळं मी तुम्हाला सांगितलं होतं की या 2100 रुपये संदर्भात मी तुम्हाला अप टू डेट माहिती या व्हिडिओमध्ये देणार. त्याच पद्धतीने मी तुम्हाला अप टू डेट माहिती या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. आता आपण वाट पाहूया की मार्च महिन्याची, की सरकार आता आपल्याला 2100 रुपये मार्च महिन्यापासून देणार का, बरोबर ना? हाच प्रश्न आहे आपला, कारण त्याची पूर्ण प्रक्रिया मी तुम्हाला सांगितली. मला असं वाटतंय आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला तुमच्या मनामध्ये जो प्रश्न निर्माण झाला की सरकार आम्हाला 2100 रुपये देणार का आणि तो कधी देऊ शकतात ते, तर या संदर्भात तुमच्या सगळ्या शंकांचं निरसन आपल्या या व्हिडिओच्या अंतर्गत झालं असेल मला असं वाटतंय. तर नक्कीच तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल तर मला नक्कीच कमेंट करून सांगा. दुसरं म्हणजे इतर महिलांपर्यंत शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, हाईप करा आणि बेल नोटिफिकेशन जरूर दाबा आपले येणारे व्हिडिओ पाहण्यासाठी. बघू बाकी तर मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये एक माहिती दिलेली आहे की बरेच व्हिडिओ असे व्हायरल झालेले आहे की तुम्हाला 4500 मिळणार आहेत ज्या महिलांना नोव्हेंबर डिसेंबरचा हप्ता आला नाही त्यांच्यासाठी. तर तो व्हिडिओ सुद्धा तुम्ही नक्की पहा की तुम्हाला आता फेब्रुवारी महिन्यामध्ये 3 हप्ते येणार आहेत का, बरोबर. ज्यांची KYC चुकली, ज्यांनी KYC नाही केली, ज्यांनी KYC केली, ज्यांना हप्ताच आला नाही त्या महिलांसाठी आपला तो व्हिडिओ आहे. तर नक्कीच तो व्हिडिओ जरूर पहा. चला तर मग परत भेटू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.